नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण उपवास स्पेशल अगदी झटपट तयार होणारे भट्टीसारखे कुरकुरीत kharedane घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. kharedane बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे वापरताना तुम्ही कोणताही वापरला तरीही चालेल. आता गॅसवरती कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये 2 चमचे मीठ घालून घेऊयात. आता याच पाण्यामध्ये आपल्याला घेतलेले कच्चे शेंगदाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. एकसारखे मिक्स करून घेऊयात. गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि या कुकरला झाकण लावून याची एक शिट्टी करून घेऊयात. शिट्टी करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि कुकर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई वापरताना लोखंडाची कढई असेल तर तीच वापरा. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे. आता यामध्ये एक मोठी वाटी मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ वापरताना लहान आकाराचंच मीठ वापरायचं. आता हे मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून थोडा वेळ हे मीठ गरम करून घ्यायचं आणि लहान गॅस करून बाजूला ठेवून द्यायचं. मीठ गरम होतंय तोपर्यंत आपला कुकरही थंड झालेला आहे. याची वाफ गेली का ती पाहायचं. नंतर याचं झाकण उघडून घ्यायचं. शेंगदाणे चांगले शिजलेत का ते पाहूयात. शेंगदाण्याची वरची साल सुरकुतल्या दिसायला सुरुवात झाली की समजायचं हे शेंगदाणे चांगले शिजले गेलेले आहेत. आपल्याला अशाच पद्धतीने शेंगदाणे शिजवून घ्यायचे होते. आता हे शेंगदाणे आपण पाण्यातून बाजूला काढून घेऊयात आणि एका कॉटनच्या कपड्यावरती पसरवून ठेवायचे आहेत. शेंगदाण्यातील पूर्ण वाफ जावी इथपर्यंत आपल्याला शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बघा शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. यातील पाणी पूर्णपणे गेलेलं आहे. शेंगदाणे पूर्ण कोरडे झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण भाजण्यासाठी घेऊ शकतो. गॅसवरती कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवलेलं तेही मीठ चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि हे शिजवून घेतलेले शेंगदाणे मिठामध्ये घालून घ्यायचे आहेत. जेवढे शेंगदाणे मिठामध्ये बसतात तेवढे मिठामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जसजसं हे मीठ गरम होत जातं तसतसं शेंगदाण्यातील पाण्याचं प्रमाण कमी होत जाते आणि शेंगदाणे आतून खरपूस होतात आणि शेंगदाण्याची वरची साल पांढरी दिसायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे पूर्णपणे पांढरे दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण हाताने उचलून पाहायचं, जर याची साल निघत असेल तर समजायचं शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे मिठातून बाजूला काढून घ्यायचं आहे. एक आपण झारा घेऊयात आणि याच्या साहाय्याने आपण हे शेंगदाणे मिठातून वेगळे करून घेऊयात. अतिशय कुरकुरीत असे हे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. तुम्ही याचा रंग पाहू शकता, आवाजावरूनही तुमच्या लक्षात येतच असेल. हातामध्ये घेतल्यानंतर आपण हलक्या हाताने जरी चोळलं तर याची साल निघते, म्हणजे समजायचं आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत.
आपण अशाच पद्धतीने राहिलेले संपूर्ण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला तसंच करायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे. गरम झालेल्या मिठामध्ये शिजवून घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. एकसारखं हलवत शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाण्याची वरची साल पांढरी शुभ्र झाली आणि शेंगदाणा आतून खरपूस झाला की एक उचलून पाहायचा. जर त्याची साल निघत असेल तर समजायचं शेंगदाणा चांगला भाजलेला आहे. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर मिठाचा पूर्णपणे रंग बदललेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अगदी भट्टीमध्ये मिळतात तसेच कुरकुरीत असे उपवासाचे kharedane आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहिलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.